नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, आज पुन्हा मी घेऊन आलोय marathi म्हणींवर आधारित मजेदार क्विज भाग चौथा. आज पुन्हा आपण ओळख करून घेणार आहोत marathi म्हणींची. चला तर मग सुरू करूया. गाढवाला गुळाची चव काय ही म्हण काय सांगण्यासाठी वापरतात? मित्रांनो, मूर्खांना चांगल्या गोष्टीची किंमत नसते हेच सांगण्यासाठी गाढवाला गुळाची चव काय ही म्हण वापरतात. गुणवान असल्याचे भासवणारे गुणवान असतातच असे नाही, यासाठी कोणती म्हण वापरतात? मित्रांनो, चकाकणारे सर्व सोने नसते, म्हणजेच गुणवान असल्याचे दिसत असले तरीसुद्धा ते गुणवान असतीलच असे नाही. चोराच्या मनात चांदणे या अर्थाची दुसरी म्हण सांगा बरं. मित्रांनो, जो चोरी करतो त्याला थोडीशी भीती असतेच. खाई त्याला खवखवे या म्हणीचा अर्थसुद्धा जवळपास सारखाच आहे. पुढीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ वेगळा आहे? मित्रांनो, गरज सरो वैद्य मरो, कामापुरता मामा, ताकापुरती आजी या तिन्ही म्हणींचा अर्थ एखाद्याला कामापुरते महत्त्व द्यायचे असा आहे. पैकी सारा गाव मामाचा एक नाही कामाचा ही म्हण मात्र वेगळ्या अर्थाची आहे. आपल्याच माणसाच्या नाशाला आपणच कारणीभूत या अर्थाची म्हण कोणती आहे? मित्रांनो, आपल्याच माणसाच्या नाशाला आपणच कारणीभूत म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. काका त्यांचा चष्मा घरभर शोधत होते, शेवटी त्यांच्या कपाळावर सापडला म्हणतात ना.
उत्तर आहे काखेत कळसा गावाला वळसा. म्हणजे आपल्याजवळ असलेली वस्तू सगळीकडे शोधत फिरणे. मी मित्राला खूप मदत केली, पण त्याने शेवटी मलाच दोष दिला. म्हणतात ना. मित्रांनो, याचा अर्थ ज्याचे करावे बरे तो म्हणतो माझेच खरे. हॉस्पिटलचं बिल भरायचे होते, मुलांच्या शाळेची फी भरायची होती, पण पगार झालाच नाही. म्हणतात ना. दुष्काळात 13वा महिना. आधीच संकट आहेत आणि त्यात अजून हे नवं संकट. स्वतः गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, स्वतः गुन्हा करायचा आणि दुसऱ्याच्या अंगावर ढकलायचा म्हणजेच चोराच्या उलट्या बोंबा. पळसाला पाने तीनच या अर्थाची दुसरी म्हण कोणती? मित्रांनो, पळसाला पाने तीनच म्हणजे सगळीकडे सारखीच परिस्थिती या अर्थाची दुसरी म्हण आहे घरोघरी मातीच्या चुली. मित्रांनो, marathi म्हणींवर आधारित क्विजचा भाग चौथा इथे संपतोय. तुम्हाला ही क्विज कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. क्विजला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही क्विजेससाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.